मंगळवेढा उपसा सिंचन योजना, पंढरपुरातील एम I D C Tamdhadi बंधारा, कर्जाळ कात्राळ हुलजंती पौट निंबोणी नंदेश्वर गोनेवाडी चिंचोली ते एन एच एकशे सहासष्टपर्यंत रस्ता, तसेच पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील विविध विकास कामांचा कार्यारंभ सोहळा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते सोमवार दिनांक सात ऑक्टोबर रोजी दुपारी तीन वाजता होणार आहे. स्थळ आंधळगाव लक्ष्मी दहिवडी रोड, तालुका मंगळवेढा या ठिकाणी होणार आहे. तरी या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी मतदारसंघातील सर्व हितचिंतकांनी उपस्थित राहावे असे आवाहन पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधानदादा आवताडे यांनी केले आहे.